नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जी 15 जून 2025ला आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे, या परीक्षेचं Application Form आपल्याला रिलीज झालेलं दिसून येतं. 24 फेब्रुवारीपासून आपण बघितलेलं आहे, 13 मार्चपर्यंत फॉर्म फिल करणं सुरू झालेलं आणि सोबतच लेट फी लागून 14 मार्चपासून तर 21 मार्चपर्यंत हे फॉर्म भरणं विद्यार्थी मित्रांनो सुरू आहे. पण बहुधा विद्यार्थ्यांनी हे फॉर्म भरत असताना चूक केलेलं आहे. त्यांचं साईन म्हणा, फोटो म्हणा, भरपूर विद्यार्थ्यांचं असं आपल्याला पाहायला मिळत आहे की Application Form भरताना त्यांच्या हातून चूक झालेली आहे. आणि असं विद्यार्थी मित्रांनो जर आपल्यासोबत पण झालेलं असेल तर आपण काय करायला हवं हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आपला फॉर्म तर रिजेक्ट होणार नाही ना, अशा प्रकारचं भीती जर आपल्या मनामध्ये आहे तर हा व्हिडिओ लेक्चर विद्यार्थी मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देत आहात आणि Application Form तुम्ही भरलेला आहे, त्यामध्ये काही चूक जर तुमच्या हातून झालेली आहे तर हा व्हिडिओ लेक्चर नक्की बघा. व्हिडिओ लेक्चर सुरू करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह सेशन मिळेल. 3 लाईव्ह सेशन अवेलेबल आहे, एक 7 PM ला, एक 8 PM ला आणि एक 9 PM ला सेशन अवेलेबल आहे. रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा लेक्चर्स अवेलेबल आहे. टोटल 10 युनिट्सवर अपडेटेड स्वरूपाचं नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. 2000 प्लस MCQs ची सिरीज आहे. लास्ट 10 इयर्सचं question paper with detail solution आपल्याला मिळेल. या व्यतिरिक्त वीकली टेस्ट देखील अवेलेबल आहे. सो पेपर 1 ची नवीन बॅच आपली 24 मार्च पासून सुरू होत आहे. सो 24 मार्च पासून स्टार्ट होणाऱ्या आपल्या नवीन बॅचला जॉईन करा. जॉईनिंगची फीस आहे 3000, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये कंप्लीट पेपर 1 अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोर्सला जॉईन होऊ शकता. यासोबतच विद्यार्थी मित्रांनो पेपर 2, आता बघा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये 2 पेपर आहे, एक पेपर 1 आणि एक पेपर 2. दोनही पेपर खूप महत्त्वपूर्ण आहे कारण कंबाईन आपलं एक पासिंग असतं है ना. सो पेपर 2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश या सगळ्यांचं कोर्सेस अवेलेबल आहे आणि कोर्सला जॉईन करण्याची फीस 12,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे विथ 1 इयर व्हॅलिडिटी सोबत. कंप्लीट 1 वर्षाचा हा आपल्याला कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून घ्या आणि कोर्सला जॉईन करा. पेपर 2 जर आपण कोर्स जॉईन करत आहात तर paper 1 free of cost आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया. बघा काय आहे, तुम्हाला कल्पना आहे की 24 फेब्रुवारी 2025 ला अप्लिकेशन फॉर्म आपले सुरू झालेले आणि हे अप्लिकेशन फॉर्म जे आहे ना ते तुम्ही फिल करू शकत होते 13 मार्च 2025 पर्यंत. ठीक आहे, बरं. या व्यतिरिक्त सेकंडली म्हणण्यात आलेलं होतं की 14 मार्च पासून तुम्ही फॉर्म फिल करू शकता लेट फी सोबत. 14 मार्च पासून तर 21 मार्च पर्यंत, 21 मार्च 2025 पर्यंत लेट फी सोबत तुम्ही हा फॉर्म जे आहे ना महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं, 40वी सेट एक्झामिनेशन आहे ही आपली, तर याचं फॉर्म आपण फिल करू शकता. आता काय झालेलं आहे, तुमच्या हातून जर चूक झालेली आहे ना विद्यार्थी मित्रांनो, तर त्यासाठी काय होणार आहे, करेक्शन करण्यासाठी अप्लिकेशन फॉर्म मध्ये जर काहीही चूक करण्यात आलेली आहे, तुमच्या हातून जर चूक झालेली आहे तर त्यासाठी करेक्शन विंडो ओपन होणार. कधी ओपन होणार है ना, तर 22 मार्च 2025 ला हे ओपन होणार. ठीक आहे, 22 मार्च 2025 ला हे ओपन होणार आहे आणि 24 मार्च पर्यंतच तुम्हाला ते करेक्शन करता येईल. म्हणजे 1 ते 2 दिवसाच्या अंतरमध्ये तुम्हाला हे करेक्शन करायचं आहे. मी पुन्हा सांगते तुम्हाला, 22 मार्च 2025 ला जर फॉर्ममध्ये काहीही चूक झालेली आहे तर तुम्ही करेक्शन करू शकता. कधी, तर 22 मार्च पासून तर 24 मार्च पर्यंत. 24 मार्च नंतर तुम्हाला असा कुठलाही म्हणजे करेक्शन असू द्या किंवा काहीही, ठीक आहे, करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही आवर्जून लक्षपूर्वक बघा की 22 मार्चला आपलं विंडोज ओपन होईल है ना, करेक्शन विंडोज ज्याला आपण म्हणतो, ते विंडोज ओपन झाल्यानंतर तुमच्या हातून जे काही चुकीचं फॉर्म भरण्यात आलेलं असेल किंवा काहीही जर तुम्हाला एडिट करायचं आहे आपल्या फॉर्ममध्ये तर तुम्ही करू शकता. त्यासाठी 22 मार्च पासून तर 24 मार्च पर्यंतचा पर्टिक्युलर वेळ आपल्याला देण्यात आलेला आहे. तर त्या वेळेमध्ये तुम्ही काय करायचं आहे, करेक्शन करून आपलं फॉर्म जे आहे व्यवस्थित करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करू शकता है ना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेले असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. सोबतच पेपर 1चं बॅच आपण स्टार्ट करीत आहोत 24 मार्च पासून. जॉईन केलेलं नसेल तर नक्कीच जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये हमखास तुम्हाला गॅरंटेड यश जे आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये मिळेल. Thank you so much.